नमस्कार, माझं नाव अर्चना सौरभ मेहत्रे. मी सध्या पुणे महानगरपालिकेत लिपिक टंकलेखक या पदावर काम करते. जानेवारी दोन हजार तेवीसमध्ये मा माझं सिलेक्शनही झालं. तर माझ्या या यशामध्ये माझी मेहनत तर आहेच आहे, पण त्या मेहनतीसाठी मला योग्य मार्गदर्शन, अभ्यास कसा करायचा, कोणत्या वेने करायचा, काय वाचायचं, काय वाचायचं नाही, हे सगळं जे काही मार्गदर्शन मिळालं ते सगळं इग्नाईट अकॅडमीचे Amol Gadekar sir, Vijay Shelke sir, Bodke sir, Bobde sir यांचं. ज्यावेळेस सिलेक्शन झाले त्यावेळेस गाडेकर सर, शेळके सर यांनी माझं खूप कौतुक केलं. सर, तुमच्या सर्वांचाच महत्त्वाचा आणि मोलाचा वाटा आहे आणि माझ्या सर्व मित्रमैत्रिणींचा, माझ्या फॅमिलीचा यामध्ये खूप मोठा वाटा आहे. सो पुन्हा एकदा मी क्लासच्या सर्व सरांचे मनापासून आभार मानते आणि माझ्या सर्व मित्रमैत्रिणींचे देखील आभार मानते आणि बाकी सर्व नवीन तयारी करणाऱ्या सर्व मित्रमैत्रिणींना ऑल the best, खूप खूप शुभेच्छा. Thank you.